सो हाय मित्रांनो, हा आमचा फार्म हाऊस आहे. मी किती दिवसापासून व्हिडिओ बनवायला निघालो आहे, पण काही बनवायला टाईम भेटत नव्हता. फायनल मी आज बनवतो आहे. फक्त आज तुम्हाला मी आमची शेती कशी लावले, भाजी कशी लावले ते तुम्हाला दाखवतो आहे. फार्म हाऊसचा व्हिडिओ मी नेक्स्ट कधीतरी शूट करून टाकेन. तर तुम्हाला भाजी दाखवतो आज काय काय लावले ते. तर आतमध्ये एंटर करतात तर आता ही आहे कोथिंबीर म्हणजे धनिया, ही शेपू आहे. गोरवणे आलेत, गवार, शेपू आहे, ही कोथिंबीर म्हणजे धनिया, धनिया लावले धनिया. ही पालक आहे, हे बघा पालक, ही मेथी, ही पण मेथी. ही जस्ट कुंडी आता नवीन बनवले, त्याच्यात टाकलंय राय. हा कारल्याचा ताणा तुम्हाला माहितीच असेल, करेला. ही बारीक मेथी, छोटी मेथी, छोटी मेथी. आणि आम्ही कोबी पण लावले, तुम्हाला कोबी दाखवतो. कोबीचा कांदा आता जस्ट लावलेत आणि झाले नाही, झालं का तुम्हाला अजून एकदा व्हिडिओ करून दाखवेन. तुरीच्या शेंगा पण आल्यात, हे बघा शेंगा झालेत, पण याच्यावर ना पोपट येऊन खाऊन जातात. हे सर्व कोबीच आहे. शेंगा मस्तपैकी झालेत, पुन्हा पोपट येऊन दुपारच्या टायमाला येऊन खाऊन जातात. हा मुळा आहे, मुळा, कांदा मुळा, भाजी मुळा. हे बघा लाल कलरचे बनाना ट्री, मँगो ट्री. ही शेपू बघा, शेप मस्त झाले. ब्लर होतोय कॅमेरा. ही पालक, भेंडी लावले पण छोटी छोटी भेंडी आलेत, खराब झालेत भेंडी.
ते वांगी लावलेत पण वांगी काय झाली नाही. तर चला आम्ही आता सुरण काढणार आहोत. सुरण काढून दाखवतो तुम्हाला केवढा मोठा निघतो ते. चला सुरण सुरण झालाय मोठा, तो आता काढत लावलाय आम्ही. बघू केवढा मोठा निघतो. छोट्या मुळ्या काढलेत.
हरभरा टाकायची, भाजी टाकायची मामी.
कुर्ली शिनंगामध्ये पारे आणले, पायऱ्या बिपऱ्या परत लावल्या. बघा केवढा मोठा सुरण आहे.
चला साफ करून त्याला तुम्हाला दाखवतो. तर फायनली एवढा मोठा सुरण निघाला आहे. बघा केवढा मोठा बिग साईज. आता याला सुकवणार.